आपण आज आलेलो आहोत दादागुरु जालिंदरनाथ यांच्या समाधीस्थळी, म्हणजे येवलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. हे ठिकाण बीडपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि अहमदनगरपासून हे ठिकाण एकशे दहा किलोमीटर आहे. अहमदनगर बीड जुन्या मार्गावर हे स्थळ असून रायमोह या गावातून पाच किलोमीटर अंतरावर हे स्थळ आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असं या ठिकाणी जालिंद्रनाथांची समाधी मंदिर, खूप असं निसर्गाने नटलेला हा परिसर आणि या स्थळावर जालिंद्रनाथांनी समाधी घेतली. ज्यावेळी जालिंद्रनाथ या ठिकाणी आले त्यावेळेस घनदाट असे जंगला जंगल होतं आणि या शांत अशा परिसरामध्ये जालिंद्रनाथ महाराज महाराजांनी त्यावेळी या ठिकाणी समाधी घेतली. खूप पुरातन असं हे मंदिर असून या मंदिरात आल्यानंतर खूप अशी माणसा माणसाला मनशांती लाभते. तर प्रत्येकानं या ठिकाणी नक्कीच आलं पाहिजे आणि या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे. हेच ते जालिंद्रनाथ महाराजांचं समाधीस्थळ. तर ज्यावेळी गर्भागिरी परिसरामध्ये शिवयाग महायज्ञ झाला आणि तो महायज्ञ झाल्यानंतर नवनाथांना आदिनाथांनी आदेश केला आणि त्या आदेशाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. तर या स्थळावर गुरुशिष्य भेटीनिमित्त श्री क्षेत्र मढी या ठिकाणाहून जालिंद्रनाथ येवलवाडी या ठिकाणी एक पायी दिंडी सोहळा, खूप मोठा असा भव्य पायी दिंडी सोहळा आलेला आहे आणि हा सोहळा आता या ठिकाणाहून दर्शनासाठी जालिंद्रनाथांची तपोभूमी म्हणजे येवलवाडी या ठिकाणीच समाधीस्थळापासून एक तीन किलोमीटर अंतरावर काळमुख गड म्हणजे उंच टेकडीवर हे स्थळ असून या स्थळावर प्रथम जालिंद्रनाथ महाराज येऊन त्यांनी या ठिकाणी काही दिवस तप केलं किंवा ध्यानस्थ बसले आणि त्यानंतर त्यांनी येवलवाडी या ठिकाणी जाऊन समाधी घेतलेली आहे. असं हे ठिकाण. तर या ठिकाणीही अवश्य आलं पाहिजे आणि या स्थळाचं दर्शन घेतलं पाहिजे. पाहू शकता मी त्या आता टेकडीवर आलेलो आहे आणि त्या टेकडीवरून आपण या परिसराचं चित्र टिपण्याचा प्रयत्न करतोय. तर हे जालिंद्रनाथांचं समाधी मंदिर तुम्हाला दिसतंय. हा सुंदर असा हा डोंगर दऱ्यांनी आणि हिरवळीने नटलेला परिसर आणि याच परिसरामध्ये दादागुरु जालिंद्रनाथांनी समाधी घेतली. तर सर्वांना विनंती आहे, या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून बाकीच्याही नाथभक्तांना या स्थळावर येऊन दर्शनाचा लाभ घेता येईल. हेच ते काळमुखगड, जालिंद्रनाथांची तपोभूमी. नमो आदेश, नमो आदेश, नमो आदेश, नमो आदेश.